नवे आयुक्त सचिन ओंबासे यांनी पदभार घेतला महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांची बदली झाल्यानंतर त्यांच्या जागी नियुक्त झालेले धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी गुरुवारी दुपारी दीडच्या सुमारास सोलापूर महानगरपालिकेमध्ये येऊन आयुक्त शीतल उगले यांच्याकडून पदभार स्वीकारला नवे आयुक्त ओंबासे यांनी महापालिका आयुक्त पदाचा पदभार घेण्यापूर्वी सोलापूरचे ग्रामदैव श्री सिद्धेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेतले त्यानंतर त्यांचे महापालिकेत आगमन झाले पदभार घेतल्यानंतर माध्यमांशी बोलताना आयुक्त ओंबासे म्हणाले शीतलतेली उगले यांची प्रलंबित सर्व कामे पूर्ण करण्यावर भर राहील सोलापूर महानगरपालिकेत येणारा प्रत्येक नागरिकाच्या चा चा चांगल्या सुविधा मिळतील याकडे लक्ष दिले जाईल त्याचबरोबर सोलापूर शहराच्या पाण्याचा प्रश्न कायमच चर्चेचा राहिला आहे दुहेरी जलवाहिनी लवकरात लवकर पूर्ण होण्याकडे आमचा फोकस राहणार आहे यासाठी प्रसारमाध्यमांची मदत आवश्यक असल्याचेही त्यांनी सांगितले